जाणून बुजून दुर्लक्षित ठेवण्यात आलेल्या या आपल्या हक्काच्या राजाप्रती कृतज्ञ व्यक्त करून त्यांचे देशहितकारक सत्यशोधक विचार कार्य तळागाळात पोचावे, आपल्या वर्तमान आणि भविष्यातील पिढीला ते प्रेरक मार्गदर्शक ठरावे, त्यातूनच सुजलाम सुफलाम संघटित लोककल्याणकारी देश घडावा या प्रामाणिक हेतू आहे. उदोजी मराठा बोर्डिंग गंगापूर रोड येथील पूर्णाकृती पुतळ्यासमोर हा देखावा सोहळा पार पडला. आजच्या कार्यक्रमावेळी जयंतीनिमित्त पेढे वाटप करून सण साजरा करण्यात आला. nashikच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या जुन्या पैलवानांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने दांडेकर दीक्षित तालीम संघाचे पैलवान हिरमन नाना वाघ, पैलवान लक्ष्मण भास्कर, पैलवान दीपक देवकर, छपरीच्या तालमीतील पैलवान शरद प्रभाने, मोहन मास्तर तालीम संघाचे पैलवान दत्तू पाटील यांचा सन्मान करण्यात आला व त्याचबरोबर श्रीराम मर्दानी खेळाचा आखाड्याचे सर्वे सर्वा आनंदजी ठाकूर यांनी एक रुपया देखील न देता मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिके सादर केली. त्यांचा देखील सन्मान ब्रिगेडच्या वतीने घेण्यात आला. आज शाहू महाराज जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जयंतीनिमित्त आपापल्या घरी गोडधोड करून खावे, हा आनंदोत्सव साजरा करावा. दरम्यान या कार्यक्रमावेळी संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी व वैभव गायधनी यांनी देखील लाठ्या काठ्या बानाट्या फिरून उपस्थितांना टाळ्या वाजवण्यास भाग पाडले व सर्वांनी त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा प्रमुख शरद अण्णा लबडे, नितीन रोटे पाटील, सहकारी मित्र नाना निकम, अनिलजी आहेर, प्रफुल्ल वाघ, विकी गायधनी, मंदार धिवरे, हर्षल पवार, नितीन काळे, वैभव गायधनी, प्रेम भालेराव, सौरव पराड, गणेश पाटील व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सस्नेह जय जिजाऊ, जय शाहू छत्रपती. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने nashikमध्ये उदोजी मराठा बोर्डिंग गंगापूर रोड येथे छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक व nashikच्या कुस्तीला वैभव प्राप्त करून देणाऱ्या पैलवानांचा सन्मान संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला. छत्रपती शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा या बाबासाहेब आंबेडकरांच्या वाक्यानुसारच संभाजी ब्रिगेडनं हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आम्ही पेढे आणि लाडू वाटप करून हा आनंदोत्सव साजरा केला. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचा प्रत्येक कार्यकर्त्याने आज घरी जेवण करताना गोडधोड करून जेवण करावं असा आग्रहसुद्धा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना सर्वांनी एक दिलानं एक मतानं केलेला आहे. याच पद्धतीनं दुर्लक्षित राहिलेला राजा म्हणून आपण शाहू छत्रपतींकडे बघतो.
दुर्लक्षित कसं, तर ज्या राजाला आपण अक्षरशः डोक्यावर घेऊन आणि डोक्यात घेऊन नाचायला हवं होतं तो राजा दुर्लक्षित राहिला. छत्रपती शाहू महाराजांचं कर्तृत्व इतकं मोठं आहे का ते आपल्याला शब्दात सांगणं कठीण आहे. पण शाहू महाराजांचं चरित्र घराघरापर्यंत गेलं पाहिजे ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. शाहू महाराजांचे विचार तळागाळापर्यंत गेले पाहिजे ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. शाहू महाराजांच्या विचारांना अभिप्रेत महाराष्ट्र हा कार्यरत असला पाहिजे. आजच्या राज्यकर्त्यांनी देखील शाहू महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करून आपला राज्यकारभार करावा अशी आमचे आमदार, खासदार, स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या प्रतिनिधींना देखील आमचं म्हणणं आहे. शाहू महाराजांच्या जयंतीचा उत्सव दरवर्षी आम्ही आनंद उत्सव म्हणूनच साजरा करतो, पण प्रत्येकानं इथल्या तालमीला आश्रय देणारे राजर्षी शाहू महाराज आहेत, इथल्या कुस्तीपटूंना आश्रय देणारे राजर्षी शाहू महाराज आहेत, बालगंधर्वांना आश्रय देणारे शाहू महाराज आहेत, कर्मवीर भाऊराव पाटलांना सोबत घेऊन चालणारे शाहू महाराज आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला मॅट्रिक पास झाले त्यावेळेला हत्तीवरून साखर वाटणारा हा राजा आहे. इतका मोठा बलाढ्य, इतका कर्तृत्ववान राजा या महाराष्ट्राच्या मातीला लाभलेला आहे. यशवंतराव जयसिंगराव घाटगे उपाख्य राजर्षी शाहू छत्रपती या राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या सर्व भारतीयांना, सर्व कर्मवीर संस्थांना आम्ही सदिच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू छत्रपती.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.